यस न्यूज मराठीच्या दुपारच्या टॉप 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आता मंत्रिपद मिळवण्यासाठी लॉबिंग, उद्यापासून आमदारांचा तर आठवड्याभरात मंत्र्यांचा शपथविधी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
दिमाखदार सोहळ्यामध्ये महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली.
मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन.
ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी विराजमान होत आहेत. मुख्यमंत्री राहिलेले एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तर सरकार कोणतेही येवो, उपमुख्यमंत्रीपदी मी कायम अशा थाटात अजित पवार यांनी सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मागील मंत्रिमंडळात सहभागी असलेल्यांना सरसकट मंत्रिपदे देणार नाही, असे स्पष्ट मत फडणवीस यांनी व्यक्त केले. त्यामुळे मंत्रिपदासाठी महायुतीचे आमदार लॉबिंग करू लागले आहेत. उद्यापासून 3 दिवस विधानसभेचे विशेष अधिवेशन मुंबईत सुरू होईल. यामध्ये 288 आमदारांचा शपथविधी केला जाईल. 9 डिसेंबर रोजी विधानसभेच्या अध्यक्षांची निवड होईल आणि आठवडाभराच्या आत म्हणजेच 12 डिसेंबरच्या आत मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन 17 डिसेंबरपासून नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू होणार. शपथविधी सोहळ्यावर भाजपचा वरचष्मा, शिंदे सैनिकांचा आवाज घुमला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी सोलापुरातील आंबेडकर चौकात अनुयायींची गर्दी. सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवरमध्ये उद्या आणि परवा अशी 2 दिवस पार पडणार स्त्रीरोग प्रसूती शास्त्रज्ञांची परिषद. 200 डॉक्टरांचा सहभाग, डॉक्टर मिलिंद शहा यांची माहिती. सोलापूर शहरातील बोगस बांधकाम परवान्याबाबत महापालिकेचे निवृत्त कर्मचारी नाईकवडी, श्रीकांत खानापुरे, आनंद क्षीरसागर आणि शिवशंकर घाटे यांच्या जामीन अर्जावर 12 जानेवारी रोजी होणार सुनावणी. सोलापूर महापालिकेच्या जिजामाता प्रसूतीगृहात एका नवजात बालकाच्या मृत्यूस जबाबदार धरून डॉक्टर आणि नर्सवर होणार कारवाई. महापालिका आयुक्तांकडे आज सादर होणार अहवाल.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत watch company, Chaupad, Solapur.
धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zipline यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग करिता संपर्क 8007700558.
गेल्या 5 वर्षात सोलापूरकरांनी अनुभवले 5 पालकमंत्री. भाजपचे 5 आमदार निवडून आल्यामुळे आता तरी स्थानिक पालकमंत्री मिळणार का याची प्रतीक्षा. सोलापुरात यापूर्वी कार्यरत असलेले आणि सध्या जळगावचे RTO म्हणून कार्यरत असलेल्या दीपक पाटील यांना 3 लाख रुपयांची लाच घेताना अँटी करप्शनने केली अटक. मोटार वाहन निरीक्षकाला चेकपोस्टवरील नेमणुकीसाठी मागितली होती लाच. कर्नाटकाच्या समायरा हुल्लूर 18व्या वर्षी बनली पायलट, भारताची सर्वात तरुण कमर्शियल पायलट. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले चैत्यभूमी दादर येथे विनम्र अभिवादन. नको नको म्हणणारे एकनाथ शिंदे ऐनवेळी उपमुख्यमंत्रीपदी आरूढ झाले. आता त्यांना कोणते खाते मिळणार याची उत्सुकता. देवेंद्र फडणवीस यांनी फोन करून देखील सुशीलकुमार शिंदे, शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी शपथविधी सोहळ्याकडे फिरवली पाठ. महाराष्ट्राला जागतिक बँकेने दिले 1594 कोटी रुपयांचे कर्ज. मागास जिल्ह्यात रोजगार निर्मिती, विकासाला मिळणार निधी. 1,500 रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी सोलापूर शहर वाहतूक शाखेतील बसप्पा साखरे हा पोलीस अडकला अँटी करप्शनच्या जाळ्यात. जुन्या मंत्र्यांचा परफॉर्मन्स चांगला असला तरीही आणि ज्येष्ठ असले तरीही मंत्रिमंडळ विस्तारात समाज, विभागीय संतुलन आदींचा विचार करून मंत्रिमंडळात स्थान दिले जाणार.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, सोलापूर. आजच संपर्क साधा 7066942570.
गुजरातमध्ये ईडीच्या तोतया अधिकाऱ्यांनी सराफाच्या घरी छापा घालून 22 लाखांचा ऐवज केला लंपास. 12 जणांना पोलिसांनी केली अटक. पुष्पा 2 चित्रपट पाहण्यासाठी हैदराबादमध्ये झालेल्या गर्दीत एका महिलेचा गुदमरून मृत्यू, आणखी एक मुलगा रुग्णालयात दाखल. महाकुंभ 2025च्या तयारीचा आढावा घेण्यासाठी आणि विविध प्रकल्पांचे उद्घाटन करण्यासाठी 13 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी महाकुंभनगर आणि प्रयागराज येथे भेट देणार. 22व्या वर्षी नगरसेवक झालेले आणि महाराष्ट्रात 3 वेळा मुख्यमंत्री, एक वेळ विरोधी पक्षनेता आणि एक वेळ उपमुख्यमंत्री झालेले देवेंद्र फडणवीस हे ठरले राजकारणातील एकमेव नेते. दीर्घकाळ संपावर असलेल्या शेतकरी संघटना झाल्या दिल्लीकडे पायी रवाना. हरियाणामध्ये अलर्ट, प्रशासन शेतकऱ्यांचा मोर्चा रोखणार.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, सोलापूर पुणे महामार्गावर, कोंडी, सोलापूर. संपर्क 9804184184.
मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये अजित पवारच सगळ्यात श्रीमंत. अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार 127 कोटींच्या तर अजितदादा स्वतः 45 कोटींचे धनी. राज ठाकरे म्हणाले, वैयक्तिक कामामुळे शपथविधी सोहळ्यासाठी जाणे टाळले. महायुती सरकारने मराठी माणसासाठी काम करावे अशी केली होती पोस्ट. राज्यातील पायाभूत सुविधा निर्माण करणे, नदीजोड प्रकल्प, जलयुक्त शिवार अभियान, सौर ऊर्जा निर्मितीवर भर असेल असे नूतन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आश्वासन. छत्रपती संभाजीनगरात भरधाव कंटेनर आणि बसचा भीषण अपघात, 7 प्रवासी जखमी. आम्ही 40 आमदार होतो, त्याचे 60 झालो आहोत, ही आमच्या कामाची पोचपावती आहे, एकनाथ शिंदे यांचे वक्तव्य.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.